नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश टीव्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो.
लाल
तर आजची तारीख आहे अठरा जानेवारी, वार शनिवार. तुम्हाला आपण चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला शेतकऱ्याच्या पण गाय दाखवणार आहोत आणि व्यापाऱ्यांच्या पण गाय दाखवणार आहोत मित्रांनो. ज्या टॉप क्वालिटीच्या गाय आलेल्या आहे बाजारातील त्या पण तुम्हाला आपण दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला Jersey, H F, H F cross, Jersey cross काही या बाजारामध्ये मित्रांनो वीस वीस लिटर दूध देणाऱ्या सुद्धा गाय आलेल्या आहेत, त्या सुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहोत. जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता. आता हे घाटाकडचे काही व्यापारी मित्रांनो आणि समोरचे जे व्यापारी आहेत मित्रांनो, आपलं मेहून बारीकडचे व्यापारी, त्यांच्याकडे पण टॉप का क्वालिटीच्या गाई आलेल्या आहे, त्यासुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहोत. काही शेतकऱ्याच्या पण गाई आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर मित्रांनो आपलं मेहून बारेजवळ बहुरगाव आहे, तिथले व्यापारी आहेत, प्रसिद्ध व्यापारी आहेत मित्रांनो. असेच त्यांच्याकडे मोठ्या गाई असतात. आता ही गाई सुद्धा बघा तुम्ही.
गाडी आणखी
तर गाय बघा मित्रांनो तुम्ही, दोघी मोठ्या गाई मित्रांनो. अशाच त्यांच्याकडे नेहमी याच क्वालिटीच्या गाई असतात, याच्यापेक्षा भारी क्वालिटी येत असते मित्रांनो. तर दोघी जनल्या का प्रवीण भाऊ?
नाही, गाभण आहे, चार दादी.
इकडची चार दात गाभण आहे, तिकडची जनलेली.
ती जनलेली आहे गाभण.
बरं बरं,
चार दात सहा दात.
एक चार दात आहे, एक सहा दात आहे. जी जनलेली ही सहा दाती का?
ही सहा दात आहे.
बरोबर.
हिला आत्ता सतरा अठरा लिटर दूध चालू आहे आणखी.
अरे वा वा, एकदम भारी तुझे. सतरा अठरा लिटर, एकदम गरीब आहे.
आणि एकदम गरीब गाय.
आणि बघा मित्रांनो जातीची आहे, एकदम शांत सुखाची आहे.
दोन्हीकडून दूध काढायला बसा, काही बसा, एकदम शांत. ही पण तशीच एकदम गरीब,
हे बघा, ही जनलेली नाही तरी बघा मित्रांनो किती गरीब आहे.
एकदम गरीब. कच्ची काय आठ दहा दिवसाची.
आणि आठ दहा दिवसाची कच्ची आहे. काय दुसऱ्यामध्ये काय आता?
दोघं दुसऱ्या दुसऱ्यामध्ये.
दोघं दुसऱ्या दुसऱ्या वेताचे आहे. काय म्हणता यांची किंमत वगैरे?
ही सांगाल पंच्याऐंशीची बी सांगाल पंच्याऐंशी.
दोघींचा पंच्याऐंशीचा भाव आहे. हे फक्त हे फक्त सांगायची किंमत आहे मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
व्यवहारात होऊन जाईल इकडे तिकडे होऊन जाईल.
गाई बघा तुम्ही, मोठ्या गाई आणि दुधाच्या गाई मित्रांनो.
कवळे आहे दाताला पण.
बघा तुम्ही गाई बघा. हा हा, हे बघा दात बघा मित्रांनो, बघा
सहा दात आता.
सहा दात. आता बहुर गावाचे मित्रांनो, आपलं मेहून बारीजवळ गाव आहे, तिथले गाई बघा तुम्ही, एक नंबर क्वालिटी. अशीच क्वालिटी त्यांच्याकडे नेहमी राहते बघा. तर मित्रांनो गाय बघा तुम्ही. आता कधी झाली चेतन भाई?
सोडून दाखवा फार. ती काल झाली काल.
ही काल जनलेली का? आता गाई बघा मित्रांनो तुम्ही, काल गाय जनलेली, कास वगैरे सळ वगैरे बघा तुम्ही, एक सारखे सळ आहे.
कशी चालली दुधाला?
ती जवळजवळ नऊ ते दहा लिटर द्यायला पाहिजे टायमाला.
एका टायमाला नऊ ते दहा लिटर द्यायला पाहिजे. गाई बघा मित्रांनो तुम्ही. काय दुसऱ्यामध्ये आहे गाडी?
हो हो दुसरा.
दुसऱ्यामध्ये आहे का? काय किंमत वगैरे याची?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर आपण सांगताय.
हो हो होऊन जाईल दोन पाच करून.
अं, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार आहे. बरं बरं. तर चेतन भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुम्ही.
पंच्याण्णव पंचेचाळीस अकरा दहा बावीस वरखेड.
बरं बरोबर. तर मित्रांनो बघा, गाई बघा तुम्ही, कास वगैरे सड वगैरे बघा. दोन तीन दिवसाची जणलेली आहे. एका टायमाला नऊ दहा लिटर देणारी गाय आहे मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, हे व्यापाऱ्यांचे गाई आहे. अं, किती गाय आहे भैया आज? दस गाय है क्या अपने वाले? बरोबर. हे जनी आहे क्या? हे जनी क्या? तर मित्रांनो ही गाय बघा तुम्ही, ही जनलेली आहे. हे बघा मित्रांनो, गाय बघा तुम्ही. हा हा
काला झाली
कब जनी भैया ये?
कली जनी कली.
कल जनी.
हाँ, चीक पे अभी.
चिक पे कैसे चलेगी?
ये दस दस चलेगी, एक टाइम को चलेगी.
ये दस दस. क्या कीमत है इसकी?
इसकी पंच्याऐंशी बोल रहे.
पंच्याऐंशी बोलने की. तर बघा मित्रांनो, गाय बघा, पंच्याऐंशी सांगायची किंमत आहे गायची. आता सड बघा मित्रांनो गायचे, कास बघा तुम्ही. हे बघा मित्रांनो, नेहमी त्यांच्याकडं याच क्वालिटीचे गाय आलेले असतात, याच्यापेक्षा भारी क्वालिटी येत असते. हे गाभण आहे. आता ही गाय बघा मित्रांनो, ही गाभण आहे बघा. ही गाभण गाय मित्रांनो बघा. ही किती दिवस बाकी भाऊ?
इसके दहा दिवस बाकी है.
दहा दिवस बाकी आहे का? तर मित्रांनो हिला दहा दिवस बाकी आहे. गाय पण बघा तुम्ही. जनल्यावर किती दूध दिली?
आठच चाला नाही.
आठ आठ चालणार आहे का? बरं. तर मित्रांनो जनल्यावर आठ आठ लिटर दूध दिली ही गाय बघा तुम्ही. चालेल भाऊ, घ्या. तर मित्रांनो कसं आहे, आता आपल्याला जे व्यापारी इथं सांगत असतात, जी दूध वगैरे असतं, किंमत असते, आपण तुम्हाला त्या जसं ते आपल्याला सांगतात तेच तुम्हाला आम्ही रिपीट करून सांगत असतो. मी माझं स्वतःच्या मनाने काही सांगत नाही.
एक गाभण.
हे गाभण आहे का?
दस दस लीटर पिली हुई है.
दस दस लीटर पिछले झोपे में पीली हुई पीली हुई है क्या इसके? निकाला है दूध इसका. तर मित्रांनो मागच्या वेताला तिने दहा लिटर दूध दिलेलं आहे एका टायमाला.
शांता भी दहा बारा रोज बाकी अजून.
अजून दहा बारा दिवस बाकी. बघा मित्रांनो, काय चांगली लागणार आहे बघा. अजून ढिली आहे कासमध्ये बघा. बरोबर. इसका कितना बोला भैया कीमत?
इसकी पंच्याऐंशी बस.
इसके पंच्याऐंशी बोलने के, सौदे में कम ज़्यादा हो जाता है. ये सिर्फ बोलने की कीमत है. बहुत बढ़िया. तर बघा मित्रांनो, या फक्त सांगायच्या किमती, व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे तुमच्यावरती मित्रांनो. आता कसं आहे, आपल्याला जे व्यापाऱ्यांनी किंमत सांगितलेली असते तीच तुम्हाला आपण सांगत असतो.
तुम्हाला ज्या भावामध्ये योग्य वाटल्या त्या भावामध्ये तुम्ही गाई खरेदी करू शकता. आता या ज्या गाय तुम्हाला गाय दाखवलेल्या आहे मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या भावा- गाई काय भावाने खरेदी करायला पाहिजे, तशी तुम्ही कमेंट करा.
वो बोल रहा हूँ, देख जरा काला पूरा नरम चटक है क्या? वो थैली देखना पड़ती जानवर की, आगे से पीछे तक ये भरी गाय.
हे बघा मित्रांनो, गाय बघा. अं, भैया, अपना कॉन्टॅक्ट नंबर बोलो.
मुदस्सिर कुरेशी, त्र्याहत्तर पंच्याऐंशी तीस चौऱ्याहत्तर अठ्ठावन्न.
हे पूर्ण दावण आपली?
अपनी.
चलेगा. तर मित्रांनो, ही पूर्ण दावण त्यांची. अं, जर तुम्हाला गाई खरेदी करायची असतील, आपण नंबर वगैरे दिलेला आहे. हे शेट आहेत मित्रांनो. शेट, हा तुमचा पण नंबर द्या.
छियानवे पैंसठ छप्पन सोलह चौहत्तर.
काय नाव तुमचं?
आबेद अहमद कुरैशी.
हमेशा गाय रहते अपने पास?
हमेशा रहते अंधारी.
बरोबर बरोबर चलेगा.
अंधारी.
अंधारी.
डाला का.
तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. आता या बाजारामध्ये मित्रांनो तीस हजार, पस्तीस हजार, पंचवीस हजार, अं, साठ हजार, पन्नास हजार सर्व रेंजच्या तुम्हाला इथं गाई आलेल्या असतात. अं, हे बघा, काही शेतकऱ्याच्या पण गाई आलेले असतात, काही व्यापाऱ्याच्या पण गाई आलेले असतात.
बटीन ती गाडी पालका पकड रे.
किती किंमत आहे हो? किंमत किती आहे? किती किंमत आहे हो गाईची?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये आहे का? बरं. किती दूध आहे हो गाईला? दूध किती? साडेतीन तीन लिटर आहे. तर मित्रांनो बघा, गायची किंमत पस्तीस हजार रुपये आहे. साडेतीन तीन लिटर दूध आहे. हे बघा, इकडं पण गाय आलेली आहे मित्रांनो. आता कसं आहे, तुम्ही कमेंट्स करता की शेतकरीच्या गाई दाखवा. आता कसं आहे मित्रांनो, अं, व्यापारी आणि शेतकरीमध्ये तुम्हाला फरक सांगतो मी. अं, शेतकरी कसं आहे मित्रांनो, घाबरून घाबरून अं, किंमत सांगतात, नंबर पण सांगत नाही. त्यामुळे आपण अं, जास्त करून शेतकरीच्या गाई आता दाखवत नाही मित्रांनो. व्यापारी कसं आहे, त्यांना गाई विकायच्या असतात, अं, व्यापार करायचा असतो, ते मोकळी किंमत सांगतात, नंबर पण देतात, घाबरत नाही ते. तर अं, त्यासाठी मग आपण काय करतो मित्रांनो, फक्त व्यापाऱ्यांच्या गायींचा काढून घेतो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.